जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 153. लेखक राजेंद्र लाहाणु जाधव. अभिवाचन राजेंद्र लाहाणु जाधव. एकाला चांगले काम दिले आणि बाकीच्यांना चांगले काम जर नसेल तर मग त्या ठिकाणी आपोआप संघर्ष निर्माण व्हायला लागतो किंवा त्यांच्या आपापसात कुजबूज सुरू व्हायला लागते आणि मग ते सर्व आम्हालाही अशीच जागा पाहिजे किंवा असाच पॉईंट आम्हाला पाहिजे, त्या जागेवरती आम्हाला ड्युटी द्या, असे काही सिक्युरिटी गार्ड त्या ठिकाणी मी कामाला होतो सरदाईला त्या ठिकाणचे म्हणू लागले. परंतु ते जास्त दिवस तिथे थांबू शकत नव्हते. त्यामुळे मॅनेजर, सेठ, तेथील सरदाईंचे तसेच शार्प सिक्युरिटीचे मालक हे त्यांना समजून सांगत असत, परंतु ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे त्यांना तिथे ड्युटी दिली जायची. परंतु ड्युटी साधी सोपी नव्हती. 12 तास तिथे ताट उभं राहावं लागत असे आणि ती ड्युटी बजावावी लागत होती. कुठेही फिरायचं नसतं, त्या गेटवरतीच ती ड्युटी करायची असते आणि 12 तास कोणीही उभं राहू शकत नाही. तिथे दुसऱ्याला ड्युटी दिल्यानंतर तो तिथं बसायचा. एक तास झाला की लगेच त्याला थकवा यायचा. त्यामुळे तेथील सुपरवायझर, मॅनेजर हे वारंवार शार्प सिक्युरिटीचे मॅनेजरला, सुपरवायझरला फोन करून बोलून घ्यायचं. परंतु माझ्या बाबतीत तसं घडत नव्हतं.
मला ते काम करण्याची सवय, सवय म्हणण्यापेक्षा आपण अगोदर केलेले कष्ट आणि तिथे उभे राहून आपल्याला काय भेटणार आहे, त्याचा मोबदला किती भेटणार आहे, त्यातून घर खर्च, मुलांचा शिक्षणाचा खर्च, कॉलेजचा खर्च तो पूर्ण त्यामध्ये भागवता येतो. हे समजदार माणसाला कळलं तर सर्व काही होतं. ड्युटीवर नशा करणं सोपं नाही. ड्युटीवर कधीही नशा करू नये हे मला माहीत होतं. नशा जो करतो तो ड्युटी करू शकत नाही. त्याचप्रमाणे तेथील काही लोकांना तर सिक्युरिटी गार्ड ही बाहेरची असल्यामुळे ती थकल्या जायची. जेवणाची सोय, हॉटेलमध्ये जरी जेवण मिळत असेल परंतु एक टाईमचं जेवण हे त्यांना संस्थांमध्ये, साईबाबा संस्थांमध्ये जेवावं लागत असे. आणि मुख्यतः घरचं टेन्शन असलं पाहिजे. घरचं जो टेन्शन घेतो तो ड्युटी करू शकत नाही. तो कुठल्याही क्षेत्रामधला माणूस असो, तो जर त्याला जर घरी काही प्रॉब्लेम असेल, घरचं काही टेन्शन असेल, तर मग तो ड्युटीवर येऊन ते टेन्शन जर तो घेत असेल तर मग मात्र तो ड्युटी करू शकत नाही आणि वारंवार मग त्याच्या कंप्लेंटी येऊ शकतात. परंतु माझ्या बाबतीत तसं नव्हतं. मी एकदा कामात झोकून दिले तर काम ते पूर्णतः करत होतो. आणि ताट उभं राहायचं म्हटलं तरी मी ते 12 तास फक्त जेवणासाठी, नाश्त्यासाठी, वॉशरूमसाठी तेवढ्यापुरतं मला विश्रांती मिळत होती. परंतु मी ताटचे ताट 12 तास ड्युटी करत होतो. त्यातच बरेच दिवस मी त्या ठिकाणी ड्युटी केली. परंतु माझी बदली साई सहवास हॉटेल ह्या ठिकाणी करण्यात आली.